आता यांनी मेरा भारत महान याचा जो धागा पकडलेला आहे तो थोडासा पुढं पुढं नेतोय. भारताची महानता ही जगभर जाते आहे आणि सध्या भारत माता जगभर फिरते आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खेड्याचे प्रश्न अजून सुटलेले नाही आहेत. आमच्याकडे एनरॉन कंपनी आहे गुहागरला आणि मात्र वीज सारखी येते जाते आहे आणि मेणबत्ती लावण्याची वेळ लोकांवरती येते आहे. तर अशा वेळी मला एक विडंबन गीत सुचलं या सगळ्यावरती की हा विकास विजेसारखा आहे, वीज कोणाला धरता येत नाही आणि विकास कोणाला पकडता येत नाही आणि विकास कोणाला साधता येत नाही. तशा पद्धतीने किंवा सत्ता ही विजेसारखी आहे. त्यामुळे गंमत जम्मत चित्रपट जो आहे त्या गंमत जम्मत चित्रपटातील जे गाणं आहे आपल्याला सगळ्यांना प्रसिद्ध आहे, मी आले निघाले, तर त्याचं विडंबन मी केलेलं आहे विजेच्या संदर्भामध्ये. तर आपल्याला सादर करतोय. मी आले निघाले सजले फसले कंपनीत मी आले, वेग मंदावला हसा, थांबली भरारी एनरॉनच्या त्या दारी, मी अंबानी घरी निघाले, मी आले, नील नभातून थेंब थांबले, जळू चला कोळशा संगे, भारनियमाचा त्रास साहुनी बिल भरू आता पुढे, वीज म्हणजे गंमत जम्मत सुख हे आपल्या दारी, मी आले निघाले सजले फसले कंपनीत मी आले, वेग मंदावला हासा, थांबली भरारी एनरॉनच्या ह्या दारी, मी अंबानी घरी निघाले, मी आले. म्हणजे आता सगळं अंबानींकडेच जातंय की काय असं लोकांना वाटायला लागलेलं आहे. त्यामुळे सामान्य लोकांच्या टपऱ्या हातगाड्यांपासून सगळं सगळं अंबानींकडे चाललेलं आहे. त्यामुळे आपला देश म्हणजे अंबानी ब्रँड असं होईल. पुढच्या ओळी अशा आहेत की तोडून टाकू बंद सरकारी, जाऊ चला नवतीकडे, आकडे टाकूनी वीज चोरूया, झेप घेऊ आता पुढे, आनंदाने बंद पाडा मीटर दारा पुढे, मी आले निघाले सजले फसले कंपनीत मी आले, वेग मंदावला हसा, थांबली भरारी एनरॉनच्या ह्या दारी, मी अंबानी घरी निघाले, मी आले.